इथं बाबाला ट- सत्याहत्तरला ठेवण्यात आलं. ठेवण्यात आल्याच्या नंतर मग इथं बी सुद्धा बाबाच्या समाधीचं लोकायला इथं आल्याच्या नंतर सुद्धा गुण यायला लागला. मग गुण आल्याच्या नंतर मग अठ्याहत्तरपासून गावानं समजा ठरवलं, मग त्याच्या घराण्यानं ठरवलं की बाबाचा आपल्याला भंडारा करायचा. अठ्याहत्तरपासून हा भंडारा चालू केला. मग अठ्याहत्तरपासून हा भं भंडारा एक पंचवीस किलोपासून वाढत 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 आजपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत आज हा भंडारा जवळपास एकशे तीस ते एकशे पंचवीस क्विंटल गहू लागतात, वीस क्विंटल मिरची लागते, ते लिंबू मिरची म्हणता ना, वीस क्विंटल मिरची मिरची करावं लागते आम्हाला. आणि नंतर जर कमी पडलं तर आम्ही तांदूळसुद्धा दहा वीस क्विंटल तांदूळ सुद्धा करावं लागते कमी पडल्याच्या नंतर. आणि अशी बाबाची महान कीर्ती होऊन गेली. ह्या कीर्ती एवढे पब्लिक येते समजा त्या दिवशी का आमच्या गावाला चारी रस्ते म्हणजे असे असे भरभरून येते का जसं जसं आमचं गाव कसं काय ते एक गोकुळच होऊन जातं.